कदम परिवाराकडून शाळेस शैक्षणिक साहित्य वाटप. कसारा प्रतिनिधी येथील व्यावसायिक हेमंत कदम व श्रावणी हेमंत कदम यांचा मुलगा नाविन्य याचा वाढदिवस शिदवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. शिदवाडी व माळ या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. गेली 13 वर्षे कदम कुटुंबीय या अतिदुर्गम आदिवासी शाळेत विविध शैक्षणिक, शालोपयोगी व जीवनोपयोगी साहित्य वाटून नाविन्य याचा वाढदिवस आदिवासी मुलांमध्ये व ग्रामस्थांमध्ये साजरा करीत आहेत. यावेळी कदम परिवाराकडून रघुनाथ अण्णा कदम, कल्पना रघुनाथ कदम, अशोक अप्पा कदम, वैशाली पवार, अमर पवार, हर्षद रघुनाथ कदम, देवांगन हेमंत कदम, हेमंत रघुनाथ कदम, श्रावणी हेमंत कदम, बाळू गवारी यांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आले.
वाट पाहत असतो.
आनंदनगर शाळेचे मुख्याध्यापक शरद कांबळे यांनी सर्व शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ यांच्या वतीने कदम कुटुंबाच्या या सामाजिक कार्याचे कौतुक करून नाविन्य यास वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. कदम परिवाराचे प्रमुख रघुनाथ शंकर कदम हे शिवसेनेच्या स्थापनेपासून माजी शाखा प्रमुख, कसारा उपतालुका प्रमुख या पदांवर कार्य केले असून यांच्या मुलाने त्यांच्या सामाजिक कार्याचा वसा आगळ्या वेगळ्या पद्धतीने चालू ठेवला आहे.
सर्व शिक्षक
माळ शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय देसले, सहशिक्षक अरुण भुसारे, स्वयंसेवक सुमित पवार, शिदवाडी शाळेचे मुख्याध्यापक अमोल बुधवंत, कंत्राटी शिक्षक श्याम परिहार, अंगणवाडी सेविका रेराबाई यांनी उत्तम आयोजन करून वाढदिवस सोहळा रंगतदार केला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी दौलत सवरणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.